राधाकृष्ण विखे पाटील हे विरोधी पक्षनेते नाहीत तर ते पक्षविरोधी नेते आहेत, अशा शब्दात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी शिर्डीतील आघाडीच्या पहिल्याच प्रचार सभेत विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांना टोला लगावला. शिर्डी लोकसभा मतदारसंघात थोरातांनी आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ केला. संगमनेर तालुक्यातील निर्झरणेश्वर मध्ये आयोजित विजय निर्धार सभेमध्ये ते बोलत होते. पक्षानं त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे, तेच चुकीचं वागतायत असं म्हणत थोरातांनी विखेंना घरचा आहेरच दिलाय.
काँग्रेसच्या विरुद्ध ज्यांनी मदत केली त्या पक्षाच्या विरुद्ध असे वागणार असाल, तिथं जी संस्थांचा परिस्थिती अशी असेल तर लोक तरी किती दिवस सहन करणार आहे? शेवटी हा धाक सगळा संपणार आहे या मताचा मी अत्यंत भक्कमपणे आहे. आणि आणखी जे प्रश्न उपस्थित केले त्याच्या बाबतीत खूप उत्तर आहे माझ्याकडे. विधानसभेचं कामकाज हे आता खरं म्हणजे एवढा वेळ सांगायला नाही. विधानसभेच्या कामकाजाच्या बाबतीत ते, ते म्हटले की मी किती वेळा बोललो, ते किती वेळा बोलले, बरं ती विरोधी पक्ष नेते पहिले त्याला तो भरावं लागतं. पण आता काय बोलावं तुम्हाला सांगतो, माझ्या मते न बोललेलं बरं, अजून आपल्या पक्षात आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.